रवींद्र चव्हाणांनी काल दिलेलं स्टेटमेंट म्हणजे रवींद्र चव्हाण आणि नारायण राणे यांच्यामध्ये जे अंतर्गत दुसखुस आहे ती या निमित्ताने बाहेर आली खरंतर काल रवींद्र चव्हाणांचा नियोजित दौरा होता आणि त्या दौऱ्यामध्ये दहा वाजता ते शासकीय विश्रामगृह कणकोली येथे येणार होते आणि हळहळ संदर्भात त्यांनी त्या कामामध्ये बदल सुचवले होते आणि ते काल लवकर होलं झालं पाहिजे म्हणून मी आणि कनैया पारकर त्यांना शासकीय विश्रामगृहामध्ये जे कार्यकारी अभियंता आहेत सरोवर यांच्यासमोरच भेटलो आणि त्यांना ते पत्र त्यांना त्या ते पत्र दिलं आणि हे काम लवकर होण्यासाठी तुम्ही असं त्यांना विनंती केली आणि त्याचप्रमाणे आणि खरं तर उद्धवजींचा सिंधुदुर्ग जिल्ह्यात जो दौरा झाला आहे त्या दौऱ्याबद्दल भाजपच्या लोकांनी सगळी झडकी भरलेली आहे आज भाजपला लोकसभेला उमेदवारसुद्धा मिळत नाही या जिल्ह्यामध्ये ही वस्तुस्थिती आहे त्यामुळेच ते भ्रमिष्ट झालेले आहेत सातत्याने उद्धवजींना जिल्ह्यातल्या लोकांनी अल्पावधीमध्ये दौरा नियोजित करण्यात आला आणि या अल्पावधीमध्ये हजारो लोक वेगवेगळ्या ठिकाणी एकाच ठिकाणी तर सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या सगळ्या मतदारसंघामध्ये सगळ्या तालुक्यामध्ये उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला आणि त्यामुळे ही अशी भूमिका ते घेत आहेत खरं तर सातत्याने आम मला तर अनेक ऑफर होत्या मंत्रिपदाच्या ऑफर होत्या परंतु उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्यावर आम्ही निष्ठावंत आहोत जनतेवर आम्ही निष्ठावंत आहोत याआधीसुद्धा माझ्या चौकशा सुरू आहेत खरं तर या चौकशा सुरू असतानासुद्धा वीस वर्षातला हिशोब मी त्यांच्याकडे दिलेला आहे तरी पण एक रुपयाचा भ्रष्टाचार ते काढू शकले नाही ती वस्तुस्थिती आहे आणि माझं भाजपच्या लोकांना आव्हानच आहे की तुम्ही अनेक लोकांना आय डी लावता सी बी आय करता त्याचप्रमाणे त्यांच्या चौकशा लावण्याचा प्रयत्न करता परंतु माझ्या या चौकशा लावून तुम्ही एक रुपया तरी माझा गैरमार्गाने तुम्हाला असं दाखवा आणि माझ्यावर जी कारवाई करायची ती करा आणि अशा बातम्या पसरल्यामुळे लोकांमध्ये संभ्रम होणार नाही तर निश्चितपणे लोकांनासुद्धा कळून चुकलेलं आहे की त्याने जी माणसं चांगली काम करतात जी माणसं प्रामाणिक आहेत त्यांना आपल्यामध्ये ओढण्यासाठी अनेक आमिष द्यायची ती आमिष न दिली तर त्यांना बदनाम करण्यासाठी प्रयत्न करायचा परंतु विकासकामासंदर्भात सुद्धा आम्ही आदित्य ठाकरे यांच्यावर चर्चा केली होती की विकासकामासंदर्भात जास्तीत जास्त आपण प्रयत्न करायचा आणि त्यावर पालकमंत्री रवींद्र चव्हाण हे सुद्धा अनेक वेळा सकारात्मक असतात परंतु त्यांच्या आणि राणींच्या या वादामुळे काही गोष्टी त्यांच्याकडनं होत नाहीत ही वस्तुस्थिती आहे परंतु जिल्ह्याच्या विकासासाठी किंवा माझ्या मत अनेक प्रयत्न करावे लागतात अनेक ठिकाणी जावं लागतं आणि त्या त्या ठिकाणी त्या त्या ठिकाणी मी प्रयत्न करतो अनेक अधिकाऱ्यांना भेटतो अनेक मंत्र्यांना भेटतो परंतु ह्या ही जी हा जो विषय आहे तो संदर्भातच असेल निष्ठा आणि खरंतर हा दौरा एखाद्याची गुप्त भेट असेल तर ती काय सांगून होत नाही ही खुल्याआम रेस्ट हाऊसमध्ये शासकीय अधिकाऱ्यांच्या समोर या ठिकाणी त्यांना भेटलो आणि आजसुद्धा आयुष्यमानभ भारतचे अधिकारी ओरसमध्ये आले आहेत त्यांनासुद्धा आज भेटणार आहे म्हणून जी कामं होतात त्यासाठी शासकीय लोकप्रतिनिधी म्हणून शासकीय अधिकाऱ्यांना भेटणं शासकीय ज्यांच्याकडे अधिकार आहेत त्यांना भेटणं हे माझं कर्तव्य आहे आणि ते मी कायम करत राहणार आहे आणि त्यामुळे अशा ब बदनामीकारक बातम्या करून खरं तर तुमचं तुम्हाला आता जनाधार कमी होत चालला आहे तुमचं पितळ उघड पडलं आहे उद्धवजींचा झंजावत आज संपूर्ण राज्यामध्ये उद्धवजींचा आहे त्यातून आदित्यजींचा झंजावत त्यापुढे तुम्ही टिकणार नाही तुम्हाला कळून चुकलं आहे आणि त्यामुळे तुम्ही पक्ष फोडताय कार्यकर्ते फोडतायत परंतु आमच्याकडे प्रामाणिक कार्यकर्ते आमच्याकडे प्रामाणिक शिवसेने करू शकत नाही ही वस्तुस्थिती आहे